नक्कीच पाटील आता थोड्याच वेळात निर्णय जाहीर करणार आहे. पूर्ण महाराष्ट्रातील मराठा त्यांना या ठिकाणी फॉलो करणार आहे. सरकारची भूमिका आम्हाला मुळीच पटलेली नाही आणि सरकार, मुख्यमंत्री सांगतायत की पॉझिटिव्ह राहा, पॉझिटिव्ह विचार करू, पॉझिटिव्ह घेऊ. मागच्या 2-3 वेळेस काय केलं तुम्ही? मागच्या 2-3 वेळेस मागच्या फडणवीस साहेबांनी ज्यावेळेस दिलं तेव्हा फडणवीस साहेब पॉझिटिव्ह नव्हते का? त्यांच्याकडे वकिलांची टीम नव्हती का? हे गाजर, हे टरबूज तुम्ही कोणाला देताय हा प्रश्न या ठिकाणी आज घेऊन आम्ही सराटीत आलेलो आहे आणि आमचे मराठा योद्धा आम्हाला आदेश या ठिकाणी आज देणार आहेत.
दादा, इकडे दुसरी बाजू जर बघितली, सरकारनं वेगळं आरक्षण दिल्यानंतर जे वकील आहेत ॲडव्होकेट गुणरत्न सदावर्ते हे आव्हान देणार ते या.
मला असं वाटतं की मराठ्यांना भुरळ पाडण्यासाठी सरकारनेच गुणरत्न सदावर्तेंना बाईट द्यायला लावली असावी की बाबा तू आता बोल, म्हणजे आम्ही दिलंय आणि तू ते कॅन्सल करणार आहे, मग आम्ही ते कॅन्सल होऊ देणार नाही, आम्ही मारल्यासारखं करतो, तू रडल्यासारखं कर, मराठ्यांना पुन्हा एकदा आपण या विळख्यात अडकू, असा काहीतरी प्लॅन हा मला दिसायला लागलाय.
तुमचा काय आक्षेप नाही का सदावर्तेंच्या भूमिकेवर?
सदावर्तेंना एकदाच आम्ही काय ते सांगितलेलं आहे. त्यांना आपल्या माध्यमातून एवढीच विनंती करेल की मराठ्यांच्या नांदाला लागू नका. आमच्या गोरगरीब जनतेच्या भविष्याचा प्रश्न आहे. बरेचसे मावळे आमचे गड जिंकण्यासाठी, स्वराज्य निर्माणसाठी करण्यासाठी खर्च झालेले आहेत. मात्र ती जात, ते स्वराज्य टिकवण्यासाठी जर पुन्हा एकदा कोणी त्यांना गलिच्छ भाषेमध्ये बोलणार असेल तर अजून आम्ही खर्च झाले तरी चालेल, मात्र त्याला आम्ही सोडणार नाही. त्याने शांततेत राहावं, आमच्या मराठ्यांच्या नांदाला त्याने लागू नये.
मंगेश दादा, अगदी शेवटचा प्रश्न. जरांगे पाटील इकडे म्हणता की शांततेत आंदोलन करायचे. तुमचा जर आंदोलनाचा आपण पवित्रा बघितला तर कायम आक्रमक राहिलेला आहे. तुम्ही कसं आता शांततेत आंदोलन करणार या पुढच्या काळात?
शांततेत आक्रमण आंदोलन आम्ही करणार आहे. शांततेत आक्रमक असं की पाटील सांगतील तो आदेश आम्ही मान्य करणार आहे, पण पाटलांच्या जीवाला काही बरं वाईट झालं, पाटीलच जर नसतील आमच्यासाठी, आदेश देणारा आमचा राजा सर्जाच जर नसेल तर कसं आम्ही शांत राहायचं? म्हणून जोपर्यंत पाटील आदेश आम्हाला देत आहेत तोपर्यंत आम्ही शांत आहोत. पण पाटलांच्या जर का जीवावर येत असेल, पाटलांचाच जीव धोक्यात असेल तर सरकारच्या या नालायक वृत्तीला आम्ही ठेचून काढणार आहोत. सापासारखं त्यांचं मुंडकं आम्ही दाबणार आहोत. करोडोचा हा मराठा समाज आहे, आता हा शांत बसणार नाही.
अजून काही तरुण आहे. दादा, काय सांगशील? इकडे वेगळं आरक्षणाचं देखील काही ठिकाणी का होईना पण स्वागत झालेलं आहे आणि मनोज जरांगे पाटील यांची भूमिका ओबीसी.
वेळोवेळी इथल्या सरकारनं त्या ठिकाणी मराठ्यांना त्या ठिकाणी भुलथापा मारण्याचं काम केलेलं आहे. अगोदर त्या ठिकाणी 16%, 13%, आता 10%, म्हणजे असे गाजरावर गाजरं मराठा समाजाला देण्याचं काम करताय. आणि त्या ठिकाणी ज्या दिवशी त्या ठिकाणी वाशीमध्ये अध्यादेश घेऊन, सगळ्या सोयऱ्यांचा अध्यादेश घेऊन मुख्यमंत्री आले, तर मुख्यमंत्र्यांनी तुम्हाला सांगतो शब्दावरती मुकरण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. त्यावेळेस म्हटलं होते की 14-15 तारखेला त्या ठिकाणी आम्ही अधिवेशन बोलवू आणि त्या अधिवेशनामध्ये सगळ्या सोयऱ्यांचा कायदा पास करू. परंतु त्या ठिकाणी मुख्यमंत्री महोदय हे सुद्धा एक मराठा आहे, पण मराठा समाजाचं एक गोष्ट असते, मराठे कधीच तख्तासाठी रक्तावर उलटत नाही. आणि त्याच वेळेस मराठा असले त्या ठिकाणी मुख्यमंत्री कुठेतरी त्या ठिकाणी शब्दाला मुकरत आहे आणि वारंवार मराठ्यांच्या त्या ठिकाणी भूलथापा मारत आहे हे सरकार. म्हणून हे कुठेतरी आता मनोजदादा सांगतील ती <clears throat> आमची दिशा आहे. आणि ही सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे की आता थोड्या वेळानं मनोज पाटील जरांगे जे सांगतील ते आम्ही नक्कीच त्या ठिकाणी ऐकणार आणि अगदी शांततेच्या मार्गानं, अगदी दादांनी सांगितलं तसं शांततेच्या मार्गानं तरी ते सुद्धा त्या ठिकाणी आक्रमक असेल असा पद्धतीचा त्या ठिकाणी आमचा निर्णय आहे.